आम्हाला म्हटले तुम्हाला आठच दिवसात पाणी चालू होईल लाईन, आठच दिवसात चांगलं पाणी, पंधरा पंधरा वीस कनेक्शन होऊ द्या, तुम्हाला आठ दिवसात पाणी सोडून आठ दिवस गेला, तीन वर्ष झाले ते आठच दिवस आले नाही.
मग तुम्ही त्यांना विचारलं नाही का आमचे पैसे द्या म्हणून?
किती वेळा जायचं विचार, आम्हाला लाज पाहिजे ना विचारायला जायला, आम्ही ला आम्हाला लाज पाहिजे विचारायला, आम्ही बिन लाज आहे.
अहिल्यानगर रेल्वे स्टेशन भागातील प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये शिवसेनेच्या नगरसेवकांचे भागामध्ये दुर्लक्ष. नगरसेवकाच्या लोकांनी दोन हजार दोनशे रुपयांवर मारला डल्ला. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये वस्ती भागामध्ये गेले अनेक वर्षांपासून नगरसेवकांचे दुर्लक्ष असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये चारही नगरसेवक हे शिवसेनेचे आहे, परंतु शिवसेनेचं ब्रीदवाक्य ते विसरले. वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण याचा विसर या शिवसेना नगरसेवकांना पाडल्याचे चित्र या प्रभागात पाहायला मिळत आहे. फेज टू कनेक्शन गेल्या तीन वर्षांपासून अचानक वस्ती भागामध्ये दिले आहे, परंतु अद्याप देखील या फेज टू योजनेला पाणी आलेलं नाही. नागरिकांचे पिण्याच्या पाण्यापासून हाल होत आहेत. फेस पाणी योजनेच्या जोडणीसाठी दोन हजार दोनशे रुपये घेतल्याचा आरोप स्थानिक नगरसेवकांवरती नागरिकांनी केला आहे. पावसाळ्यामध्ये घरामध्ये पाणी शिरले तर हे चारही नगरसेवक फक्त फोटो सेशनसाठी येत असल्याचा आरोप देखील नागरिकांनी केला. एकंदरीत या चारही शिवसेनेच्या नगरसेवकांवरती विकास कामात न केल्याचा आरोप देखील भागातील नागरिकांनी केला आहे.
प्रभाग पंधरामधील गौतम आदर्श नगर इथे उद्या आम्ही एक पाण्याची मोटर घेऊन आलो, विशाल भाऊ आणि मी असताना इथं काही महिलांनी समस्या सांगितल्या. काही फेज टू लाईन तिथं चालू करत असताना त्यांच्याकडून काही पैसे घेण्यात आले. कर्मचारी होते का नगरसेवक लोक पण होते काही, त्यांनी त्यांना अजून त्यांचं पाईपलाईन समस्या मिटवल्या नाही. म्हणजे पैशाचं यांनी केलं काय, पावत्या नाही, अजून त्यांना पैसे मागते, शंभर दोनशे रुपये अजून लागते, तरी पण अजून फेज टू लाईन पण चालू नाही, फेज टू लाईन इथं आली पण नाही. धन्यवाद.
लवकरात लवकर नागरिक
लवकर लवकरात लवकर नागरिकांची समस्या सोडण्यात यावा.
माझे नाव सुरेखा गणेश घोलप, मी आदर्श गौतम नगर राहते. आम्हाला हे फेविस्टिकच्या लाईनी दिल्या, तीन वर्ष झालं पैसे घेऊन गेलेले, अजून त्याचं काही काम नाही केलं आणि नळ हे ते तुटून गेलेत, पण आमचं काहीच काम नाही केलं नळाचं सुद्धा, पाणी नाही काय नाही. गायकवाड होते त्यांचे माणूस आले होते पैसे घ्यायला, पावत्या नाही दिल्या आम्हाला, काय नाही, आमचे पैसे घेऊन गेलेले. आणि घरात पाणी शिरलं काय येतात नुसते बघून जातात. तेव्हा आम्हाला अन्नदान वाटतं, आम्ही काय भिकारी भिकारी आहे का? जेवण वाटतात तिकडे बाहेर येऊन आम्हाला वडापाव देतात, काय देतात. घरात पाणी शिरलं तर आमचं नुकसान झालेलं कोण देणार आहे आम्हाला भरून? किराणा सामान वाहून गेलं सगळं, आमचं सगळं पाण्यात गेलं यावेळेस सुद्धा.
दरवर्षी होत.
हा, आम्हाला कोण देणार आहे नुकसानी भरून? नुसते येतात, आम्हाला काहीतरी जेवण वाटतात, अं, जातात निघून. मग आम्ही करू, आम्ही करू. दरवेळेस पाणी आलं का त्यांचे तेच ऐकावं नाही की आम्ही देतो काहीतरी तुम्हाला सोय सुविधा करून, पण काहीच नाही. आता हे दादांनी जी आम्हाला सुविधा करून दिली मोटरची, त्यांचे खूप खूप आभारी आहे मी.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.